श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी doctor Jaya Vishwanath Patil, P L R therapist म्हणून आपण गेल्या काही व्हिडिओजमध्ये P L R therapy म्हणजे काय, past life regression नेमकं कसं होतं, त्याची प्रक्रिया काय आहे, आपल्या आयुष्यातल्या कोणत्या प्रश्नांची उत्तरं आपण P L आरच्या माध्यमातून मिळवू शकतो या संदर्भात ऐकलत. मंगलम कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्या आयुष्यातील आर्थिक प्रश्न, आरोग्यविषयक प्रश्न, नातेसंबंधविषयक समस्या आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासातील अडथळे या संदर्भातही ऐकलत. P L आरची व्यक्तिगत सेशन्स, मंगलमसारख्या कार्यशाळा आणि दशमहाविद्यांच्या इनिशिएशनच्या माध्यमातून शेकडो लोक माझ्या संपर्कात आहेत. भेटलेल्या अनेक लोकांना माझ्या व्यक्तिगत प्रवासाविषयी नेहमी कुतूहल वाटतं. अनेकजण मोकळेपणाने प्रश्नही विचारतात. तुम्ही नेहमी अशा शांत, संयमी आणि प्रसन्न कशा? ही स्थिरता कशी प्राप्त झाली? तुम्ही कायमच अशा आहात का? यासारखे प्रश्न विचारणाऱ्यांना मला सांगावंसं वाटतं, तुम्ही जे आता मला शांत, स्थिर, संयमी पाहता आहात, बरोबर याच्या विपरीत एकशे ऐंशी अंशाच्या कोनात माझं आयुष्य होतं. मग हा चमत्कारिक बदल नेमका कसा झाला? तर या ट्रान्सफॉर्मेशनच्या मागे माझे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांचे कृपाशीर्वाद आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून माझा जो ट्रान्सफॉर्मेशनचा प्रवास आहे तो मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. माझा जन्म एका सामान्य कुटुंबामध्ये झाला. माझे आईवडील नोकरीच्या निमित्तानं शहरामध्ये आले. पुणे परिसरातल्या एका खाजगी कंपनीमध्ये माझे वडील कामगार म्हणून काम करत होते. माझी आई गृहिणी होती. मला दोन मोठे भाऊ आहेत आणि मी घरातलं तिसरं अपत्य आहे. माझ्या आईवडिलांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे, त्यांच्या क्षमतेप्रमाणे आम्हा तिघाही भावंडांच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून दिल्या. शालेय जीवनात मी फारशी हुशार नव्हते, परंतु कष्ट करण्याची तयारी आणि जिद्द या बळावर मी माझं शिक्षण पूर्ण केलं. हातात घेतलेलं कोणतंही काम अर्धवट न ठेवता ते पूर्णत्वाला न्यायचं हा माझ्या आईवडिलांचा महत्त्वाचा गुण माझ्या शिक्षणासाठी कामी आला. वेगवेगळ्या विषयांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातलं शिक्षण घेत, विविध पदव्या घेत मी उच्च शिक्षण प्राप्त केलं आणि पी एच डीपर्यंत माझं शिक्षण पूर्ण झालं. यथावकाश माझा विवाह झाला, मला मातृत्वही प्राप्त झालं आणि मी गृहिणी झाले. हा सगळा प्रवास कुठल्याही सामान्य मुलीचा जसा असतो तसाच माझाही आहे. परंतु एकीकडे हा प्रवास चालू असताना व्यक्ती म्हणून माझ्यामध्ये जे बदल होत गेले ते मात्र वेगळे आहेत. जसजसं शिक्षण वाढत गेलं, पदव्या वाढत गेल्या, तसतशी माझ्यामध्ये एक प्रगल्भता निर्माण झाली. बुद्धीच्या कसोटीवर प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून घ्यायची हा माझा स्वभाव बनला. प्रखर बुद्धिवादानेच पुढच्या काळात माझ्यामध्ये अहंकार निर्माण झाला आणि तो अतिशय टोकाचा अहंकार होता.
आता दर क्षणाला माझी एक भूमिका आहे. माझ्या आयुष्यात जे काही घडतं आहे ते सगळं माझे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने, त्यांच्या आदेशानुसार घडतं आहे असं मी म्हणते. मात्र त्यावेळी माझे विचार असे नव्हते, कारण माझा परमेश्वरावर विश्वासच नव्हता. परमेश्वर डोळ्यांना दिसत नाही, त्याचा स्पर्श होत नाही, त्याचं अस्तित्व माझ्या पंचज्ञानेंद्रियांना जाणवत नाही, म्हणजे तो बुद्धीच्या पातळीवर समजू घेता समजता येत नाही, याचा अर्थ त्याचं अस्तित्वच नाही, अशी टोकदार भूमिका माझी होती. आणि आता बरोबर त्याच्या विपरीत जे काही चाललेलं आहे माझ्या आयुष्यात त्याचे करते करविते स्वामी समर्थ महाराज आहेत, हा माझा ठाम विश्वास आहे. इथे काही उदाहरणं देऊ इच्छिते. माझे आईवडील त्यांना आधीच्या पिढ्यांनी जसं सांगितलं तसे त्यांच्या कुवतीप्रमाणे कुळाचार करत असत. हा कुलधर्म करत असताना मला नेहमी प्रश्न पडायचा की आपण हे सगळं का करतो, आणि माझ्या स्वभावाला अनुसरून मी त्यांना ते प्रश्न विचारायचे सुद्धा. माझ्या आईवडिलांकडे माझ्या बुद्धीच्या कसोटीवरती उतरतील अशी उत्तरं नव्हती, त्यामुळे त्या गोष्टी आपण कशाला करायच्या अशी माझी भूमिका होती. आज मात्र P L R therapist म्हणून ज्यावेळेला लोक माझ्याकडे त्यांचे प्रॉब्लेम घेऊन येतात त्यावेळेला कुलदेव किंवा कुलदेवी माहिती नसेल किंवा माहिती असूनही जर त्याचे कुळाचार किंवा कुळधर्म जे आहेत ते जर आपण करत नसू तर काय काय प्रॉब्लेम समोर येतात ते मी अनुभवते आहे. दुसरं एक उदाहरण, दरवर्षी लाखो वारकरी पंढरीला पांडुरंगाच्या दर्शनाला चालत जातात. माझी याविषयीची अतिशय टोकाची भूमिका होती की वारकरी म्हणून जे चालत जातात ते कामचुकार लोक आहेत, पोटार्थी आहेत, महिनाभर आपली सोय व्हावी या भावनेनं ते जातात. त्यांच्या हृदयात तेवत असलेली भक्ती आणि समर्पणाची ज्योत मला त्या काळात कळणं केवळ अशक्य होतं, कारण माझ्या नजरेवर अहंकाराचा पडदा होता. आज मात्र जी कोणी व्यक्ती माझ्यापाशी येते त्या व्यक्तीला माझं एकच कळकळून सांगणं असतं की तुमच्या हृदयात भक्ती आणि समर्पण असेल तर सद्गुरू भेट, परमेश्वर भेट झाल्याशिवाय राहणार नाही. आता जी लोकं मला भेटतात, माझ्या आजूबाजूला जी आहेत, त्यांना मला अतिशय प्रेमानं पाहता येतं. त्यांच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही चुका असतील, ज्या काही गोष्टी असतील त्या अतिशय हळुवारपणे मला समजून घेता येतात. आधी मात्र परिस्थिती अशी नव्हती. सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या बुद्धीच्या जोरावर बुद्धीचं प्रदर्शन करून वाकचातुर्यानं बोलून हरवणं याच्यामध्ये मला प्रचंड समाधान आणि आनंद वाटायचा. कारण आपण उच्च शिक्षण घेतले, आपल्याकडे खूप पदव्या आहेत, आपण इतरांपेक्षा खूप वेगळे आहोत, भारी आहोत असा माझा ग्रह झाला होता. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना किंवा पुढे उच्च शिक्षण घेत असताना आजूबाजूला जे लोक होते त्यांच्याशी माझं फारसं पटायचं नाही. विशेषतः मुलं जी होती त्यांच्याशी तर अजिबातच पटायचं नाही.
एक वेगळ्या प्रकारचा पुरुषद्वेष माझ्यामध्ये ठासून भरलेला होता. कित्येकदा त्यांच्याशी वाद व्हायचे. ते वाद पुढे एवढे टोकाला जायचे की कित्येकांना मी पोलीस स्टेशनला नेण्याचे प्रतापही केलेले आहेत. मग एवढा भडक आणि अग्रेसिव्ह स्वभाव शांत कसा झाला? अर्थात यामागची प्रेरणा आहेत माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. पण निमित्त दोन व्यक्तींचं आहे. त्यातली एक व्यक्ती म्हणजे माझी आई. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला त्या संदर्भात सांगितलं आहे की PLR करणं आणि पुढे थेरपिस्ट होणं हा जो माझा प्रवास झालेला आहे त्याच्या मुळाशी माझ्या आईचं आणि माझं ताणलेलं जे रिलेशन आहे त्याच्या कारणांचा शोध घेणं हे मुख्य कारण आहे. माझं आणि तिचं जे काही दुरावलेलं नातं होतं त्या नात्याच्या शोधार्थ मी या प्रवासाला लागले आणि फायनली इथं येऊन पोहोचले. यातली दुसरी जी महत्त्वाची व्यक्ती आहे ते म्हणजे माझे पती विश्वनाथ पाटील. ते स्वतः अतिशय श्रद्धायुक्त अंतःकरणाने श्री दत्तगुरूंची सेवा आणि साधना करतात. लग्न झालं त्यावेळेला मी देव न मानणारी होते आणि माझे पती नित्य नियमाने दत्तगुरूंची भक्ती करायचे. एकदा एक प्रसंग मला आठवतो. अतिशय वैतागून मी त्यांना म्हटलं होतं, एवढंच जर दत्त दत्त करायचं होतं तर माझ्याशी लग्न कशाला केलं? त्या व्यक्तीनं जसं माझ्या वडिलांनी मला शांतपणे संयमाने सांभाळलं तसाच सांभाळ करत माझ्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया दिली नाही. जो माझ्या आयुष्यात हा बदल घडला, कुठलाही सांधा शिफ्ट होताना बदलताना जो खडखडाट होतो, बहुधा माझ्या आयुष्यात विश्वनाथ असल्यामुळे या सांध्याची खडखड मला ऐकायला आली नाही. अतिशय स्मूथली स्विफ्टली माझं हे ट्रान्झिशन झालेलं आहे. हा जो बदल घडला स्वतःच्या बुद्धीचा, बुद्धीमुळे आलेल्या अहंकाराचा, कायम डांगोरा पिटणारी मुलगी नंतर फक्त सद्गुरूच आहेत असं म्हणण्यापर्यंतचा तिचा हा प्रवास नेमका कसा झालेला आहे याची पार्श्वभूमी मी आज आपल्याला सांगितली. पुढच्या व्हिडिओमध्ये हा चमत्कारिक बदल नेमका कसा झाला आणि तो होत असताना आयुष्यामध्ये काय काय घडत होतं या संदर्भात आपण बोलणार आहोत. लवकरच भेटूयात पुढच्या टप्प्यावरती. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.